नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अतिशय उपयुक्त अशी पावसाची अपडेट जी आहे ती या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. राज्यामध्ये जे आहे या ठिकाणी 25, 26, 27 आणि 28 ऑक्टोबरला जे आहे परतीचा पाऊस अनेक भागांमध्ये बरसणार आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार ही पावसाची सक्रियता असेल. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांसाठी हा एक सावधानतेचा इशारा आहे. हा पाऊस जो आहे हा सर्वदूर पाऊस नसून भाग बदलत पाऊस पडणार आहे. म्हणजेच की आज या भागामध्ये ही पावसाची सक्रियता असेल तर उद्या दुसऱ्या भागामध्ये पावसाची सक्रियता बघायला मिळेल. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र सर्व भाग समाविष्ट आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील देखील अनेक भागांमध्ये ही पावसाची सक्रियता राहणार आहे. आताच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण या ठिकाणी जाणून घेऊ 26, 27, 28 आणि 29 ऑक्टोबरपर्यंत नेमका हा परतीचा पाऊस कुठं बरसेल, कोणत्या भागात बरसेल, कोणत्या जिल्ह्यांमध्ये बरसेल याची सविस्तर माहिती जी आहे ती जिल्ह्यावाईज आपण या ठिकाणी अपडेट ही बघणार आहे. ही अपडेट जी आहे आपण सॅटेलाईट इमेजेसवरनं घेतलेली आहे. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी जो त्यांचा नवीन हवामान अंदाज दिलेला आहे तो हवामान अंदाज देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि हवामान खात्याचा इशारासुद्धा जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला जोडलेलं राहायचं आहे. आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे परतीचा जोरदार अशा प्रकारचा पावसाची सक्रियता त्या ठिकाणी आहे. 25 तारखेपासूनच आपल्याला अनेक भागांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. 25 तारखेलाच त्यामध्ये जे आहे आपल्याला विदर्भातील पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम या भागामध्ये जोरदार पाऊस बरसताना दिसून येईल. यामध्ये जर आपण एकेका भागाचा सुरुवात केली तर सर्वात आधी आपण विदर्भ घेऊया. विदर्भामध्ये देखील दोन भाग, पूर्व विदर्भ व पश्चिम विदर्भ. पूर्व विदर्भामध्ये त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, शिवनी आणि त्याच्यानंतर वरोरा, वर्धा, वणी हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती असणार आहे. म्हणजेच की हा परतीचा पाऊस जो आहे तो 25, 26, 27 या 3 दिवस जो आहे पूर्व विदर्भामध्ये सक्रिय असेल. सगळीकडे ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी असेल व मुसळधार ते अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो या भागामध्ये बरसणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती राहील. यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, हिवरखेड, त्याच्यानंतर सोनाळा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे 25, 26 आणि 27 हे 3 दिवस असणार आहे. तीनही दिवस ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. सायंकाळच्या वेळेस मात्र अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. अकोला, बुलढाणा या भागामध्ये देखील जोरदार पावसाची सक्रियता जी आहे ती 25 तारखेपासूनच आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळेल.
25 ऑक्टोबरपासनं ते 27 ऑक्टोबरपर्यंत. त्याच्यानंतर जे मराठवाड्याचा भाग येतो, मराठवाड्यामध्ये देखील हिंगोली, परभणी, नांदेड आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता ही 28 ते 29 ऑक्टोबरपर्यंत असेल. 28 ते 29 ऑक्टोबरपर्यंत हा भाग बदलत बदलत या ठिकाणी पाऊस बरसणार आहे. म्हणजेच की आज जर पाऊस हिंगोली साईडला असला तर उद्या पाऊस जो आहे संभाजीनगर साईडला आपल्याला बघायला मिळेल. म्हणजेच की हा पाऊस सर्वदूर सार्वत्रिक अशा प्रकारचा नसून भाग बदलत बदलत हा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे त्याच्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, पुणे, नगर हा जो संपूर्ण भाग समाविष्ट होतो या भागामध्ये देखील पावसाचा प्रभाव असेल. 25-26ला मात्र ढगाळ वातावरणाचा परिणाम राहील, मोठा पाऊस त्या ठिकाणी नसणार आहे. 27, 28 आणि 29 ऑक्टोबर या 3 दिवसादरम्यान या भागामध्ये परतीच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. पावसाचा जोर काही ठिकाणी अतिशय मुसळधार अशा प्रकारचा त्या ठिकाणी बघायला मिळेल. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे. मोठ्या प्रमाणावर काही भागांमध्ये पाऊस असेल तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. कोकण रिजनमध्ये सुद्धा आपल्याला पावसाची सक्रियता भाग बदलत बदलत त्या ठिकाणी बघायला मिळेल. समुद्र किनारपट्टीलगतच्या भागामध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. 29 ऑक्टोबरपर्यंत ही पावसाची सक्रियता, परतीच्या पावसाची सक्रियता कोकण रिजनमध्ये वर्तवली जात आहे. त्याच्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये जास्त मोठ्या प्रमाणावर पावसाची सक्रियता नसून या ठिकाणी जे आहे 27-28 ऑक्टोबर दरम्यान पावसाच्या रिमझिम सरी बरसताना काही भागांमध्ये दिसून येतील. परतीच्या पावसाच्या ह्या रिमझिम सरी बरसतील, त्याच्यामुळं या भागामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम हा कायम राहणार आहे. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला आपण तर उत्तर महाराष्ट्रामध्ये जो पश्चिमेकडील भाग आहे त्याच्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये परतीच्या पावसाच्या सरी हे आपल्याला 26-27 तारखेदरम्यान बघायला मिळतील. 26च्या रात सायंकाळी अनेक भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तसेच 27च्या सायंकाळला सुद्धा पावसाची सक्रियता असेल. 2 दिवस ढगाळ वातावरणाचा परिणाम राहील. त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ परिसरामध्ये देखील 25, 26, 27 हे 3 दिवस पावसाचे असतील. ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. मोठ्या प्रमाणावर काही भागांमध्ये मुसळधार पाऊस हा सायंकाळच्या वेळेला आपल्याला बघायला मिळेल. तर अशा प्रकारे ज्या संपूर्ण राज्यामध्ये ही पावसाची सक्रियता असणार आहे. परतीच्या पावसाची ही अपडेट आपण या ठिकाणी बघितलेली आहे. 25 ऑक्टोबरपासून ते 29 ऑक्टोबरपर्यंत भाग बदलत बदलत राज्यामध्ये पाऊस बरसेल. तर हीच होती आपली राज्यातील पावसाची अपडेट, परतीच्या पावसाची अपडेट 25 ऑक्टोबर ते 29 ऑक्टोबरपर्यंतची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत जे आहे मी इथंच थांबतोय. धन्यवाद.